विद्यार्थ्यांवर श्रम आणि संस्काराची रुजवण महत्त्वाची – तहसीलदार ऋषिकेश शेळके. शेंद्री येथे संभाजीराव माने ज्युनियर महाविद्यालयाच्या एन एस एस शिबिरास प्रारंभ. श्रमसंस्कार शिबिरातून विद्यार्थ्यांना शिस्त आणि जीवनसंस्कार मिळवण्याचे आवाहन. शेंद्री येथे संभाजीराव माने ज्युनियर महाविद्यालयाच्या राष्ट्रीय सेवा योजना एन एस एस विशेष श्रमसंस्कार शिबिराचं उद्घाटन तहसीलदार ऋषिकेश शेळके यांच्या हस्ते संपन्न झालं. यावेळी बोलताना ते म्हणाले, श्रमसंस्कार शिबिरातून विद्यार्थ्यांवर श्रम आणि संस्काराची रुजवण होणं हे गरजेचं आहे. अशा शिबिरांमुळे विद्यार्थ्यांना शिस्तीचं महत्त्व आणि जीवनासाठी आवश्यक गुण मिळतात. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी शिवराज विद्यासंकुलाचे अध्यक्ष प्राध्यापक किसनराव कुराडे होते. त्यांनी आपल्या अध्यक्षीय भाषणात श्रमसंस्काराचं महत्त्व अधोरेखित करत सांगितलं की विद्यार्थ्यांना श्रमसंस्काराची ताकद समजण्यासाठी अशा उपक्रमांची आजच्या काळात नितांत गरज आहे. प्राचार्य डॉक्टर एस एम कदम यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केलं. कार्यक्रमाला सरपंच संजय राऊत, सुदर्शन बाबर, रवींद्र पोवार, अण्णासो सावंत, आनंदा तोडकर, दयानंद तोडकर, दिनकर सावंत, रामा सावंत आणि प्रसाद नलवडे यांच्यासह ग्रामपंचायतीचे पदाधिकारी, सदस्य आणि ग्रामस्थ उपस्थित होते. एन एस एस कार्यक्रम अधिकारी प्राध्यापक संजय कांबळे, प्राध्यापिका सीमा कांबळे यांनीही विशेष सहभाग घेतला. स्वागत आणि प्रास्ताविक पर्यवेक्षक प्राध्यापक तानाजी चौगुले यांनी केलं. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्राध्यापिका आशा पाटील यांनी तर आभार प्राध्यापक आर डी मिसाळ यांनी मानले. या श्रमसंस्कार शिबिराने विद्यार्थ्यांमध्ये सामाजिक भान आणि शिस्तीचं महत्त्व अधोरेखित झालं आहे.